मला मुख्यमंत्र्यांशी काही वाद घालायचा नाही, पण there is a basic difference between a postmortem report and a viscera report. Post postmortem report is a comprehensive checking of the body immediately after the death, a suspicious death. And a viscera report is about the organs and the fluid into it, which checks about the organs and the fluid and ascertains the fact whether it some poison was inserted into the body. There is a basic difference. मला माहित नाही तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे, पण संतोष सूर्यवंशीच्या केसमध्ये जो पहिला पोस्टमार्टम रिपोर्ट आहे त्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये हे स्पष्ट होतं की त्याला मारहाण झाली आणि त्या मारहाणीत त्या धक्क्यातनं त्याचं निधन झालं. विसेरा रिपोर्टमध्ये जे ऑर्गन्स काढण्यात आले असतील, ऑर्गन्स कदाचित डॅमेज झाले नसतील. एखादा मुका फटका असा बसतो की माणूस जागच्या जागी मरतो, पण म्हणून त्या मृत्यूला तो फटका जबाबदार होत नाही असं होत नाही. Viscera is all about fluids and organs. त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यात कुठेतरी गफलत होते. ह्याच्यामध्ये या रिपोर्ट पे असं न हो की संतोष सूर्यवंशीला न्याय मिळणार नाही. सोमनाथ सूर्यवंशी.
सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशी.
अध्यक्ष महोदय,
सांगितलं.
अध्यक्ष महोदय, नर्सिंग कॉलेजच्या बाबतीत आपण जो खुलासा केला त्याच्यामध्ये माझं मत आहे की एका खोलीत नर्सिंग कॉलेज, एका खोलीत नर्सिंग कॉलेज, दोन खोल्यात नर्सिंग कॉलेज, बिल्डिंगच नाही तिथे नर्सिंग कॉलेज.
राईट टू रिप्लाय त्यांचा आहे.
ठीक आहे, आमदारांची मागणी आहे, खासदारांची मागणी, यांची मागणी, सगळ्यांची मागणी आहे, पण या मागणीचा विचार करता मुख्यमंत्री महोदय एकोणीसशे साठ पासून आजपर्यंत चारशे त्र्याऐंशी कॉलेज आणि एका वर्षात चारशे पाच कॉलेज. मलाही माहिती आहे की आपल्याला कोएलेशनचं कंपल्शन आहे, पण ते कंपल्शन तुमचं नाव खराब केलं इतक्यापर्यंत अंगावर घेऊ नका. याची चौकशी झाली पाहिजे. हे कॉलेज जे आहेत की नाही हा तरी रिपोर्ट ठेवा. अध्यक्ष महोदय, आम्ही दोन आरोप केले. एक एक होती एक होता तो नर्सिंग कॉलेजचा आरोप आणि त्याच्यामध्ये मी रेट कार्ड दिलंय. मी रेट कार्ड आपल्याला पाठवून देतो. चंदनवालेचं रेट कार्ड, मुजावरचं रेट कार्ड, हिरेचं रेट कार्ड आणि कसे पन्नास लाख ते एक कोटी घेतले गेले ह्याच्याबद्दलचं रेट कार्ड. दुसरं, नागपूर पोलिसांबद्दल आपण बोललात. खरं तर हा विषय हा फार गंभीर आहे, पण अध्यक्ष महोदय, जी चादर जाळली गेली ती चादर दिली कोणी हो? कोण आहे हा प्यारे खान? आणि आपणही आंदोलन करत होतात आयुष्यभर, मीही आंदोलन केलं आयुष्यभर. आपण जेव्हा एखादा पुतळा जाळतो तेव्हा पोलीस पहिल्यांदा काय करतात तर आपल्या हातातनं पुतळा हिसकावून घेतात. मग असं काय झालं की ती चादर तिथे पंधरा मिनिट जळतच राहिली? ह्याच्यात पोलिसांचा निष्काळजीपणा नाही का? हा एक साधा प्रश्न महाराष्ट्रात विसरला जातोय. त्या दंगलीचं कोणी समर्थन करणार नाही, त्या चादरीबद्दल कोणी काही बोलणार नाही, पण ती चादर पोलिसांनी उचलली का नाही? ती जर उचलली असती वेळेवर एका मिनिटात तर या अफवा पसरल्या नसता आणि दंगल झाली नसती. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, टोल टोलचा भ्रष्टाचार, त्याच्याबद्दल आपण काहीच उत्तर दिलं नाही. अनिल कुमार गायकवाड शंभर रुपये वाचवण्यासंबंधीचा प्रस्ताव तयार करतात. सध्या तुम्ही जर कधी एम एस आर डी सीच्या ऑफिसमध्ये आणि अनिल गायकवाडांच्या ऑफिसमध्ये गेलात तर तिथे काय चालतं मुंबई टोलच्या बाबतीत आणि कसं चालतं ह्याचा आपण जरा अभ्यास केला तर बरं होईल, तिथली माहिती घेतली तर बरी होईल. M S S R D C हा दलालांचा अड्डा झाला, अड्डा. अध्यक्ष महोदय, मी एक अजून गंभीर आरोप केलेला आहे. आनंदीबाईची गडी नावाची गडी होती नाशिकमध्ये, त्याच्यामध्ये कागदपत्रांचा हेरफार करून जी जमिनी नावावर करण्यात आल्यात ते पेशवा पेशव्यांच्या काळातल्या जमिनी आहेत. तिथे आनंदीबाई पेशवे राहायच्या, ती जमीन जर कोणी माणसाने आपल्या नावावर करून घेतली असेल तर सरकार त्याची चौकशी करणार की नाही, एवढाच माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी जाता जाता दोनच गोष्टी सांगतोय. आपण पानिपतचं स्मारक उभारतायत, कौतुक आहे आपलं, पण पानिपतचं स्मारक का? जिथे आपला अहमदशाह अब्दालींनी दारुण पराभव केला, सदाशिव भाऊंना मैदान सोडावं लागलं, मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे पानिपत. आपण मराठा आपण आपण म्हणीत म्हणतो, अरे पानिपत होईल रे तुझं. पानिपत ही आपल्या शौर्याची निशाणी नाही, ती आपल्या पराभवाची निशाणी आहे. आणि म्हणून तिथे आपण करत असाल ते योग्य आहे, मला त्याच्याबद्दल आक्षेप नाही, पण पानिपतचं कुठलंही स्मारक ही पराभवाचं आठवण करून देणारं स्मारक आहे. कारण का पानिपतमध्ये मराठे जिंकले नाही तर त्यांचा दारुण पराभव झाला. हा इतिहास Panipat one, Panipat two, Panipat three, सतराशे एकसष्ट साली अहमदशाह अब्दाली, अहमदशाह दुरानी विरुद्ध सदाशिव भाऊ ही लढाई लढली गेली आणि त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला. हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही. अध्यक्ष महोदय, आणि रस्त्यांच्या बाबतीत मला एवढंच सांगायचं आहे की रस्ते कसे चालू आहेत अध्यक्ष महोदय. माझ्या इथे नवयुगा नावाच्या माझ्या मतदारसंघात कुठलीही परवानगी नाही, एन्व्हायरमेंटची परवानगी नाही, गव्हर्नमेंटच्या परवानगी नाही, काय नाही. भरणी सुरू आहे, काम सुरू आहे, आर एम सीचं मशीन टाकून झालंय. अरे काय यांच्या बापाची मालमत्ता आहे की काय? गव्हर्नमेंट नावाच्या इन्स्टिट्यूशनला जर विचारायचंच नसेल आणि आम्ही नवयुग आहोत. मला मुख्यमंत्री महोदय, नवयुगाचा इतिहास आपल्याला फक्त एका मिनिटात सांगायचा आहे. हे कोण आहेत नवयुगा मला माहिती आहे? एक माईन खंटांना माहिती आहे, चाळीस जण आतमध्ये अडकले, तो हा नवयुगावाला. त्याचे असे सगळे देशभरात उद्योग असेच आहेत. काय चालू आहे अध्यक्ष महोदय? मुख्यमंत्री महोदय, याच्यावर आपण बोलावं आणि याच्यावर, आणि सतराशे एकसष्टला माझा विरोध नाही, पण कुठल्याही युद्धाच्या पराभवाचं स्मारक जगात कुठेही नाही.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय आव्हाड साहेबांनी राईट टू रिप्लायमध्ये काही मुद्दे उपस्थित केले आहेत. पहिल्यांदा आपण हे लक्षात घ्या की कुठलाही पोस्टमार्टमचा जो रिपोर्ट असतो ना, त्या रिपोर्टमध्ये लिहिलेलं असतं की these are preliminary findings आणि फायनल फाइंडिंग हे व्हिसेराचा अनालिसिस केल्यानंतर आपण देऊ. आणि कॉज ऑफ डेथ हा तोपर्यंत टेम्पररीच असतो. कॉज ऑफ डेथ हा व्हिसेरानीच एसर्टन होतो, तो पोस्टमार्टम रिपोर्टनी होत नाही. त्यामुळे पोस्टमार्टम रिपोर्ट आणि व्हिसेरामध्ये जर डिफरन्स आला असेल तर आपल्याला त्याची नीट चौकशी करावी लागेल. म्हणून मी आव्हाड साहेब रूल आउट नाही केलं, सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि म्हणून त्याकरता जे करावं लागेल ते आम्ही करू. आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात जो आपण अहवाल केलेला आहे त्या संदर्भातलं काम आपण करू. आपण जे नर्सिंग कॉलेजच्या संदर्भातला विषय सांगितला, निश्चितपणे एका रूममध्ये नर्सिंग कॉलेज टिनामध्ये याची चौकशी केली जाईल. अशा प्रकारचे नर्सिंग कॉलेज कोणी चालवत असतील तर ते बंद केले जातील. नाही नाही ते ते करू ना, त्याची चौकशी ते बंद ते बंद केले जातील, ते चालू आम्ही देणार नाही. पण एवढंच सांगतो की त्याची आवश्यकता नर्सिंग कॉलेजची खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे अशा काही जर त्याच्यात अनियमितता असतील तर त्या निश्चितपणे त्या ठिकाणी आपण बघू. एक आपण सांगितलं की काय प्यारे खाननी चादर दिली वगैरे, मला नवीनच आपण सांगून राहिलात. प्यारे खानचा त्या चादरीशी काही संबंध नाही, त्या घटनेशी संबंध नाही. तो बिचारा त्या अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष आहे, त्यांनी मुस्लिम हिंदू सगळ्यांना एकत्रित करून त्यांच्या बैठका घेतल्या, त्याच्यानंतर मुस्लिमांचं म्हणणं काय ते ऐकून घेतलं. त्यामुळे मला असं वाटतं विनाकारण, पण आपण जे पॉइंट आउट केलं नक्की त्याच्या चौकशीत येईल की बाबा ते जप्त का केलं नाही किंवा ते का जळत होतं वगैरे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येतील. टोलच्या संदर्भात आपण जे सांगितलं आहे तर आता नव्याने टोलचं टेंडर निघतं आहे, ते टेंडर संपलेलं आहे, ते ट्रान्सपरंट पद्धतीने निघावं अशा प्रकारचा आपण निश्चितपणे प्रयत्न करू. आणि ही जी आनंदीबाईची गडीची जमीन आपण सांगितली आहे त्याची चौकशी आम्ही निश्चितपणे करू की कोणी जर ती जमीन अशा प्रकारे बळकवण्याचा प्रयत्न करत असतील. एक पानिपतच्या संदर्भात मी आपल्याला फक्त एवढंच निदर्शनास आणून देतो की इतक्या वर्षामध्ये पानिपतच्या लढाईला सातत्याने आपण हे म्हटलेलं आहे की ही आमची शौर्याची लढाई आहे. याचं कारण काय माहिती आहे? पानिपतच्या लढाईशी किंवा अहमदशाह अब्दालीशी मराठ्यांचा काही संबंध नव्हता, काही नव्हता. तो काळ असा होता की ज्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये मराठ्यांनी एक आपली ताकद उभी केली होती आणि वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या लोकांना बसवलेलं होतं जे तिथला राज्य कारभार चालायचे. त्यावेळचा दिल्लीचा जो बादशाह होता हा मराठ्यांना खंडणी द्यायचा किंवा खंडणी त्याला काय टॅक्स म्हणतात, टॅक्स द्यायचा, महसूल द्यायचा, खंडणी नाही महसूल द्यायचा, टॅक्स द्यायचा, हा हा चौथाई द्यायचा. आणि नाव विसरलो आता मी. आणि ज्यावेळी अहमदशाह अब्दालीने येऊन या ठिकाणी दिल्लीवर कब्जा केला त्यावेळी त्यांनी मराठ्यांना पत्र लिहिलं की दिल्ली वाचवण्याकरता या. काही काम नव्हतं मराठ्यांचं, देशातलं कोणी गेलं नाही, मराठे तिथे गेले, मराठ्यांनी दिल्ली जिंकली, अब्दालीला हरवलं. अब्दाली पळून यमुनेच्या पार जाऊन बसला. यमुनेच्या पार जाण्याची तयारी देखील मराठ्यांनी केली. त्या दरम्यान अहमदशाह अब्दालीने मराठ्यांना एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रात त्यांनी म्हटलं की तुम्ही शूर आहात, तुम्ही वीर आहात, मला तुमच्याशी लढायचं नाही, आपण समझोता करू, तुम्ही हे मान्य करा, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हा माझा प्रदेश राहील आणि उरलेला भारत हा मराठ्यांचा हे मी मान्य करतो. आपल्याला कल्पना असेल मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले होते. अफगाणपर्यंत या अहमदशाहला पूर्ण परास्त करून अफगाणमधनं आपण आलो होतो, त्याचा बदला घेण्याकरता आला होता. पण त्याला हे लक्षात आलं की या बलाढ्य मराठ्यांपुढे आपण या ठिकाणी टिकू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी सांगितलं की हे तीन प्रांत, आता याचा काही मराठ्यांशी संबंध होता, पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान. पण मराठ्यांनी त्यांना उत्तर पाठवलं, एक इंच जमीन तुम्हाला आम्ही देणार नाही.